अमरावती येथील सेव्ह लाईफ फाउंडेशन सामाजिक संस्थेने अमरावती येथील अत्यंत गरीब अशा रमेश मोतीराम पारवे वय सत्तर वर्षे हे भाजीपाला विकून आपला उदरनिर्वाह करत असून घराची परिस्थिती हालाकीची असून त्यांना व्यवसाय करण्यासाठी भाजीपाला विकण्यासाठी गाडी पाहिजे. ती गाडी सेव्ह लाईफ फाउंडेशन सामाजिक संस्थेतर्फे पाच मे दोन हजार बावीस रोजी सकाळी दहा वाजता गोपालनगर वैष्णवी मेडिकल जवळ रमेश पारवे यांना भाजीपाला विकण्यासाठी गाडी संस्थेच्या माध्यमातून देण्यात आली आहे. गाडी देताना संस्थेचे संस्थापक श्री अमर कडू, गौरव नाखले, कोषाध्यक्ष प्रतीक खोब्रागडे, गजू आकरे, पांडे बप्पू, नितीन लड्डा, जिरापुरे, अंकुश वानखडे, हरीश बंग, प्रफुल्ल वाकोडे, शंभूराजे कडू इत्यादी हजर होते.
सेव्ह लाईफ फाउंडेशन सामाजिक संस्थेतर्फे एकत्रित आलेलं आहे. हे जे काका आहेत, सत्तर वर्ष वय असून स्वतः काही करण्याची एक हिंमत त्यांच्यामध्ये आता पण आहे. नाही तर आता जे जवान तरुण आहेत की त्यांना म्हणजे आता वय असतानाही कामं करण्याची लाज वाटते. सत्तर वर्षाचे वय असताना हे भाजीपाला विकत आहे गाडीवरती, त्यांची गाडी पूर्णतः तुटलेली आहे. म्हणून संस्थेच्या वतीनं आपले जे आपले हजार बाराशे लोक जे सेव्ह लाईफ फाउंडेशनमध्ये जे सतत कार्य करतात, सामाजिक कार्य करतात, तर आपण या माध्यमातून सर्व मुला मुलांनी मिळून जी मदत केलेली आहे त्या त्याचे त्या त्याचं फलस्वरूप म्हणून हे आपण गाडी आपण त्यांना देत आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.